या वर्षीच्या दसऱ्याला सर्वच क्षेत्रात मोठी उलाढाल झाली. एकीकडे आर्थिक मंदी असल्याची चर्चा होत असली तरी यंदाचा दसरा सर्वच क्षेत्रातील व्यापाऱ्यांना फायद्याचा ठरला. जीएसटी कमी झाल्यानं नागरिकांनी दसऱ्याचा पहिलाच मुहूर्त साधला आणि दणदणीत खरेदी केली. त्यामध्ये प्रामुख्यानं दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्रमी विक्री झाली, तर प्रचंड दरवाढ झाली असली तरी सोनं चांदीची खरेदी झाली. शिवाय Kolhapur च्या रिअल इस्टेट क्षेत्रालाही दसऱ्यानं चालना दिली. देशातील लोकांचं एकूणच राहणीमान उंचावत असून सणासुदीला बाजारपेठेत प्रचंड उलाढाल होतीये. केंद्र सरकारनं जीएसटीमध्ये कपात केल्यानंतर लगेच दसऱ्याचा मुहूर्त आला. या मुहूर्तावर Kolhapurकरांनी जोरदार खरेदी केली. संपूर्ण नवरात्रीच्या काळात Kolhapur आत एक हजार दोनशे पंधरा दुचाकी आणि चारशे चारचाकी गाड्यांची विक्री झाली. तर दसऱ्या दिवशी दोन हजार नऊशे एकसष्ट दुचाकी आणि एक हजार तीनशे पंचवीस चारचाकी वाहनांचं बुकिंग आणि खरेदी झाली. त्यामुळं Kolhapur च्या वाहन क्षेत्रात कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली. यंदा सोने चांदी बाजारपेठेत देखील दसऱ्या दिवशी प्रचंड उलाढाल झाली. सोन्या चांदीच्या दरवाढीचा कसलाही परिणाम या खरेदीवर दिसून आला नाही. किंबहुना भविष्यात सोने दराला आणखी तेजी येणार असल्यानं या वर्षीच्या दसऱ्याला अनेकांनी सोनं चांदी खरेदी केली. त्याचा नेमका आकडा सांगितला जात नसला तरी किमान दीडशे कोटींची Kolhapur च्या सराफ कट्ट्यावर उलाढाल झाली असावी. त्याचबरोबर यंदा Kolhapur च्या रिअल इस्टेट क्षेत्रालाही चांगला प्रतिसाद मिळालाय. क्रीडाईचे अध्यक्ष कृष्णात खोत यांच्या म्हणण्यानुसार यंदा Kolhapur आतील एकशे वीस बांधकाम व्यावसायिकांकडे साधारण तीनशे पेक्षा अधिक फ्लॅटचं बुकिंग आणि विक्री झाली आहे. त्यामुळे यंदाचा दसरा बांधकाम व्यावसायिकांसाठी लाभदायी ठरलाय. तर इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या बाजारपेठेत फ्रीज, वॉशिंग मशीन आणि मोबाईल यांची सर्वाधिक विक्री झाली. त्यामुळे यंदाच्या दसऱ्याला Kolhapur आतील इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या शोरूम गर्दीनं खचाखच भरल्या होत्या. एकूणच दसऱ्याचा मुहूर्त आणि जीएसटी कपात यामुळं बाजारपेठेतील उलाढाल कित्येक पटीनं वाढल्याचं स्पष्ट झालं.